गणपती बाप्पा मोरया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शहरात विविध गणरायाचे जल्लोषात स्वागत, मिरवणुका. छत्रपती संभाजीनगर शहरात, जिल्ह्यात व ग्रामीण भागात गणरायाची मूर्ती घेण्यासाठी गणेश भक्तांचे गर्दी दिसत आहे. घरगुती गणेश मंडळाचे गणेश मूर्ती व पूजेसाठी साहित्य घेण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी उसळली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर, वैजापूर, पैठण, सिल्लोडसह अनेक ठिकाणी बुधवारपासून सर्वत्र गणेश उत्सवाला प्रारंभ होत असल्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये बाजारात गणेशभक्त घरगुती गणेश मंडळाचे मूर्ती व पूजेसाठी लागणाऱ्या साहित्य खरेदी करण्यासाठी प्रत्येक चौकापासून गणेश भक्तांची गर्दी दिसत होती. आकर्षक उठावदार गणरायाचे मूर्ती हातात घेऊन घरी जाताना लहान मोठ्या नागरिकांपर्यंत व जिल्ह्यामध्ये खरेदी करण्यासाठी ग्रामीण भागातील गणेशभक्त दिसत आहे. गणेश स्थापनेसाठी लागणारे पूजेचे साहित्य, सजावटीचे साहित्य, लहान गणेश मूर्तीचे स्टॉल लागलेले होते. गणेश उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात पर्यावरणपूरक साजरा करण्यामागे गणेश भक्तांच्या मोठ्या प्रमाणात मुंबईच्या गंगापूर शहरात लगबग दिसून आली आहे.
काय म्हणणं आहे तुमचं आज?
सरकारने मूर्तीचे भाव वाढवले ते खरं, पण सरकारने मूर्तीचे भाव वाढवले ते खरं, पण आम्हाला मागन ते असे भाव भेटणार नाही. मूर्ती जी मूर्ती 1000 रुपयाला जायला पाहिजे ती मूर्ती इथं 500 रुपयाला जाऊ राहिली. मग आमचं म्हणणं आहे, मग सरकारने भाव वाढवले, मग आम्हाला गिऱ्हाईक ते भाव देत नाही ना.
काय म्हणणं आहे तुमचं?
माझे आता POPचे भाव वाढून दिले, कलरचे भाव वाढवले, मग आम्हाला त्याच्यात काही राहत नाही ना.
आपला पूर्ण गणपती बाप्पा जे होतं ते तो पूर्ण संपलं दिसत आहे.
हो, इकलं, पण मग स्वस्त आम्हाला आणा न्यायला परवडत नाही ना. गाडी भाडं खर्च करायचा, उजूक न्यायचं, उजूक आणायचं, मग त्याच्यामुळे आम्हाला स्वस्त मग कटून टाका लागलं मला.
काय नाव?
शीतल रवींद्र उन्हाळे.
काय निरोप देणार आहे आज गणपती बाप्पावर?
आज गणपतीचं इथं सगळ्या मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा होत आहे. गंगापूर बाजारामध्ये आज गणपतीची विक्री भरपूर प्रमाणात होत आहे आणि तुम्ही पाहता की सर्वांमध्ये हा आनंद उत्सव साजरा होत आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.